स्वप्न बघण्याचा अधिकार सगळ्यांनाच असतो, मग ते स्वप्न कधी रुजतं तर कधी फसतं. मार्केट यार्ड मधील श्री छत्रपती मार्केट यार्ड कामगार युनियनच्या कामगारांचे स्वप्न पूर्तीस उतरलं, ते स्वप्नपूर्ती सदनिका वाटपाने. जमिनीचे गगनाला भिडलेले भाव लक्षात घेता इथं सामान्य कामगाराने अशा शहरात स्वतःच्या मालकीच्या घराचं स्वप्न पाहणं हे देखील न परवडणारच. पण तेच स्वप्न जर का सत्यात उतरलं तर होणारा आनंद आणि तो क्षण आयुष्यभर मनाच्या खोलवर कप्प्यात जपून ठेवण्या इतकाच महत्त्वाचा असतो. तोच अनुभव आला मार्केट यार्डच्या कामगारांच्या बाबत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते स्वमालकीच्या घराची चावी स्वीकारताना कामगारांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनाला स्पर्श करणारा होता.
आलेले आहेत, सदनिका दिलेल्या आहेत, म्हणून आपणा सर्वांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक आणि अभिनंदन. विकसकांचे सुद्धा अभिनंदन की जशी मागणी होती या सर्व पदाधिकारी.
यासाठी तब्बल तीस वर्षे संघर्ष करावा लागला. हे काही सहज मिळालं नाही असं मत कामगार नेते बाबा आढाव यांनी मांडलं.
माझी आपल्याला विनंती आहे, मागे काय झालं जाऊ द्या, पण तुम्ही जे तेरा चौदा सालचं अंदाजपत्रक महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडाल तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती अशी आहे की या वेळेला सामाजिक सुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीसाठी तुमच्या अंदाजपत्रकात आपण तरतूद करा आणि या शहरातल्या सगळ्या गरिबांना एक ओळखपत्र तरी मिळेल याची आपण.
राहणीमान उंचावलं की आपोआप प्रगती होत असते असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
कामगार हा तसं बघितलं तर समाजसेवे व्यवस्थेतला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. अंग मेहनतीचं किंवा अकुशल काम करण्याची जबाबदारी या वर्गावर असते. काही कामगार कुशल असले तरी त्यांची संख्या फार नगण्य आपल्याला बघायला मिळते आणि बऱ्याचदा कामगार म्हणलं की अकुशल व्यक्ती आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर येतात. स्वतः डॉक्टर बाबा आढावांनी तर स्वतःला या सगळ्या कामामध्ये झोकूनच दिलेलं आहे. ह्या कामगारांचा मसिहा म्हणून बाबांच्याकडं निश्चितपणे त्या ठिकाणी बघितलं जातं.
या कार्यक्रमासाठी आमदार माधुरीताई धुमाळ, महापौर वैशाली बनकर इत्यादी उपस्थित होते.